नमस्कार, मी Anita Choudhar, AK Choudhar arts YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत बीटरूट पराठा. तर हा बीटचा प्रकार मुलांना बऱ्याचदा आवडत नाही, तर तुम्ही असे बीटचे पराठे, खमंग पराठे खाऊ घाला, नक्कीच आवडीने खातील. तर त्यासाठी लागेल आपल्याला एक मोठा बीट, मी इथे छान किसणीने किसून घेतलेला आहे. एक वाटी बेसन लागेल आपल्याला चण्याचं आणि लाल मिरच्याचा ठेचा करून घेतला आहे, ओवा एक चम्मच, कोथिंबीर आणि एक चम्मच तीळ. तर आपण बीटचे लाल पराठे करणार आहोत, त्यामुळे मी हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. तर तुमच्याकडे लाल मिरचीचा ठेचा नसेल तर तुम्ही मिर्च पावडरसुद्धा इथे वापरू शकता. तर मी एक वाटी बीटचा किस जो करून घेतला आहे तो 4 वाटी गव्हाच्या पिठात ॲड केलेला आहे. एक वाटी बीटचा किस, एक वाटी बेसन, कोथिंबीर, 1 ते 1.5 चम्मच तीळ, लाल मिर्च पावडर किंवा लाल मिरचीचा ठेचा, धने पावडर आणि आपल्या आवडीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता मी इथे 2 चम्मच तेल ॲड करत आहे. तर हे सर्व साहित्य आपण गव्हाच्या पिठात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे छान हे मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण पाण्याने छान कणिक भिजवून घेऊया. तर हे पराठे अतिशय पौष्टिक असतात. मुलं किंवा मोठेसुद्धा बऱ्याचदा बीट खायला कंटाळा करतात. तर आता मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर असे पौष्टिक आणि खूप हेल्दी असे बीटचे पराठे नक्की करून खाऊ घाला. खूप सोपे आणि खूप हेल्दी आहेत. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा जेवणासाठी वगैरेही सुद्धा मुलांना हे बीटचे पराठे नक्की देऊ शकता. तर आता इथे छान कणिक आपली मुरून झालेली आहे. 5 ते 10 मिनिट मी झाकून ठेवली होती. त्यानंतर आपण इथे पराठे करायला बनवायला घेऊया. गोळा घेऊन त्याला आतून छान तेल लावून पराठा लाटून घेतला. आतून तेल लावून घडी करून जर पराठा बनवला तर तो छान अतिशय मऊ राहतो. तसं आपण तेलाचा 2 चमच मोहनसुद्धा टाकलेला आहे आणि बेसनसुद्धा टाकलेला आहे. बेसनाने अतिशय छान मऊ पराठे होतात आणि खूप खमंग लागतात चवीला. तर असा छान गॅसवर खरपूस तेल टाकून किंवा तुमच्या आवडीनुसार तूपसुद्धा टाकून तुम्ही तूप लावूनसुद्धा भाजू शकता पराठ्यांना. खूप खमंग असे पराठे तयार होतात आणि याला थालीपीठंसुद्धा म्हणतात, बीटचे थालीपीठं. तर मुलं हे पराठे नक्की आवडीने खातील. माझा व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामुळे तुम्हाला ही रेसिपी बनवायला खूप सोपी जाईल. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बीटचे पराठे अतिशय सोपे आहेत बनवायला, तुम्ही नक्की ट्राय करा. तर असे छान खमंग सर्व पराठे माझे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे. हा अगदी नॅचरल कलर आहे बीटचा. त्यामुळे असे नॅचरल बीटचे पराठे जेणेकरून आपल्या शरीरातील आयरन वाढेल, ब्लडचं प्रमाणसुद्धा छान वाढतं.
आणि आता इथे मी छानसा प्लेट सर्व करूया आपण. मी छान साखर आंबासुद्धा बनवलेला आहे कैरीचा. याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे काही दिवसांपूर्वीच, तो तुम्ही नक्की बघा. आणि असं साखर आंब्यासोबत बीटचे पराठे मुलांना नक्की बनवून खायला घाला, मुलं अतिशय खुश होतील. असं काही चटपटीत आणि हेल्दी जर मुलांना खाऊ घातलं तर त्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. तर हे बीटचे पराठे तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे मनापासून. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much सर्वांना. माझ्या मुलांना हे बीटचे पराठे खूप आवडले, त्यांनी खूप एन्जॉयसुद्धा केला आणि खूप तारीफसुद्धा झाली माझ्या बीटच्या पराठ्याची आणि मँगो जॅमची. तर असा बीटचा पराठा तुम्ही दहीच्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, आता साखर आंबा बनवू शकता तुम्ही, कैरी आहे तर तुम्ही साखर आंब्यासोबत असे छान छान बीटचे पराठे तुम्ही मुलांना खाऊ घाला. Thank you. Healthy खा आणि मस्त रहा.